राहुल गांधी यांनी बिहार विधानसभा निवडणुका होण्याच्या अगोदरच तेथील निवडणुकासंदर्भात निवडणूक आयोगावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. यानंतर पुन्हा एकदा बिहार निवडणुकावरून निवडणूक आयुक्त पुन्हा चर्चेला आले आहेत. परंतु या निमित्तानंच बिहारमध्ये ९०च्या दशकामध्ये असंच काही बूथवर गैरप्रकार झाला होता. अशा वेळी जेव्हा आक्षेप घेण्यात आला त्यावेळी तत्कालीन असणारे आयुक्तांनी ती निवडणूकच रद्द केली होती. ते आयुक्त होते TN Seshan. म्हणून आज जेव्हा निवडणूक आयुक्तांवर जेव्हा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत तेव्हा आपल्याला TN Seshan यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. TN Seshan म्हणायचे, मी सकाळी उठल्यावरच नाश्त्याला राजकीय पक्षातील पुढारी खातो, असे म्हणणारे TN Seshan हे 1990 ते 11 डिसेंबर 1996 या काळामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाचे अध्यक्ष म्हणजे आयुक्त म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यावेळी निवडणुकांमध्ये ज्या काही त्यांनी सुधारणा केल्या त्यामुळंच आज निवडणुका शांततेमध्ये पार पडत आहेत असं देखील बोललं जातं. मग निवडणुकींसंदर्भात असे कोणते बदल TN Seshan यांनी केले? यासोबतच TN Seshan यांना एवढे त्या काळाचे पुढारी का घाबरत होते? TN Seshan यांनी बिहारच्या निवडणुकांमध्ये नेमकं काय केलं होतं ज्याच्यामुळे ते चर्चेत आले होते? हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. 25 जानेवारी 1950 रोजी स्थापन करण्यात आलेला निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे. परंतु स्वातंत्र्यानंतर बराच काळ ही संस्था सत्ताधाऱ्यांच्या मर्जीनुसार वागत होती असं देखील बोललं गेलं. परंतु फारशी सामान्य लोकांशी सोयरसुतक नसलेली ही संस्था आणि या पदावर असणारे आयुक्त यांची ताकद काय असते ही जनतेला माहितीच नव्हती. निवडणूक आयोगाच्या अध्यक्षपदावर असणारा व्यक्ती हा पॉवरफुल असतो. संविधानानं त्याला दिलेली ही पॉवर कशा प्रकारची वापरायची असते याचा जर त्याने वापर केला तर एक निवडणूक आयुक्त देशामध्ये काय कारनामे घडू शकतो याचं जिवंत उदाहरण देशानं पाहिलं होतं ते TN Seshan यांच्याच रूपानं. TN Seshan यांनी देशातल्या निवडणूक आयोगाची जे काही ताकद असती ती संपूर्ण वापरून या देशातल्या राजकीय नेत्यांमध्ये एक दहशत निर्माण केली होती. म्हणूनच त्या काळी म्हटलं जायचं की या देशातील पुढारी फक्त दोनच याला घाबरतात, एक आहे देव आणि दुसरे आहे TN Seshan. असे TN Seshan यांची कारकीर्द ही चांगलीच त्या काळी गाजली होती. TN Seshan हा तोच माणूस आहे की ज्यानं राजकीय नेत्यांच्या हातचं खेळणं न भरून राहता एकट्याच्या जीवावर निवडणुकांमध्ये घटनात्मक पदावर राहून वेगवेगळे बदल घडवून आणले. 12 डिसेंबर 1990 साली TN Seshan हे निवडणूक आयोगाच्या अध्यक्षपदावर त्यांची नियुक्ती झाली आणि पुढील 6 वर्ष त्यांनी आपली कार्यकाळ चांगलाच गाजवला. राजकीय पक्षांव्यतिरिक्त सामान्य जनतेलाही माहीत नसलेला निवडणूक आयोगाला त्यांनी लोकाभिमुख बनवण्याचं काम केलं. त्यांनी आपली अपार ताकद याची चुणूकच दाखवून दिली. देशातल्या सामान्य नागरिकांना आणि राजकीय पक्षांना, नेत्यांना त्यांनी निवडणूक आयोगांचे वेगवेगळे नियम आणि अटी या देखील माहिती करून दिल्या. निवडणुकीतील आचारसंहिता आणि त्याची कडक अंमलबजावणी यातील जे काही बदल झाले ते झाले ते TN Seshan यांच्यामुळेच.
TN Seshan यांनी मतदानामध्ये ओळखपत्र सोबत असणं अनिवार्य करणे असो की राजकीय नेत्यांना निवडणुकीदरम्यान असणारा खर्च यावर प्रतिबंध लावणे असो, हे सगळं श्रेय जातं ते TN Seshan यांना. TN Seshan यांनी जेव्हा मतदान करताना सोबत ओळखपत्र असणं अनिवार्य केलं, या नियमाला राजकीय नेत्यांनी ही खर्चिक बाब आहे असं सांगून विरोध केला. अशा वेळी TN Seshan यांनी अशी भूमिका घेतली, जर असं होणार नसेल तर देशामध्ये 1 जानेवारी 1995 नंतर कोणतीच निवडणूक होणार नाही अशी कडक भूमिकाच घेतली. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीवेळीच त्यांनी आचारसंहितेसाठी कडक अंमलबजावणीसाठी शक्य असेल तेवढा धोका पत्करून त्यांनी कडक अंमलबजावणी याची सुरू केली होती. यासोबतच ज्यावेळी उत्तरमध्ये निवडणुका असायच्या त्यावेळी हिंसाचार व्हायचा. अशा हिंसाचाराला आळा घालण्यासाठी TN Seshan यांनी तत्कालीन जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक होते, गुन्हेगार होते, यांना धमकीच दिली होती, एकतर तुम्ही सोबत अटकपूर्व जामीन ठेवा नाहीतर स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन करा असा इशारा त्यांनी दिला. आता TN Seshan यांचा इशारा फक्त गुन्हेगार किंवा राजकीय नेत्यांसाठी नव्हता, तर तो निवडणुकीमधील जे अधिकारी असतात त्यांच्यासाठी देखील होता. TN Seshan यांनी कडक शब्दात सांगितलं होतं की निवडणुकीमध्ये जर कोणती गडबड झाली तर गाठ माझ्याशी आहे. यानंतरच निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्या काळामध्ये तत्कालीन सत्ताधारी असो या विरोधक असो, यावेळी त्यांनी निवडणूक नियमानुसार काही गैरप्रकार झाला, काही गुन्हा झाला तर कोणालाही माफी न देता कारवाई देखील केल्या होत्या. TN Seshan यांच्या कार्यकाळातील सर्वात आव्हानात्मक निवडणूक होती ती म्हणजे 1995 सालची बिहार विधानसभा निवडणूक. बिहारची विधानसभा निवडणूक ही शांततापूर्वक वातावरणात घेणं त्या काळी हेच सर्वात मोठं आव्हान होतं, कारण बिहार विधानसभा निवडणुकीत वारंवार यापूर्वी देखील मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला होता, अनेक बूथ कॅप्चरिंग झालं होतं आणि यामुळे या हिंसाचारामध्ये अनेक लोकांचे जीव सुद्धा गेले होते. हे सगळं घटनाक्रम हा TN Seshan यांना माहीत होता, म्हणून TN Seshan यांच्या समोर ही निवडणूक शांततापूर्ण वातावरणात करणं हे मोठं आव्हान होतं. निवडणुकीमध्ये हिंसाचार होणं, बूथ कॅप्चरिंग होणं, अनेक गैरकृत्य होणं यासाठी बिहार त्या काळी बदनाम झालं होतं. TN Seshan यांनी यांच्या कडक पावित्र्यामुळे मात्र बिहारचे तत्कालीन मुख्यमंत्री असणारे लालू प्रसाद यादव आणि शेषन यांच्यामध्येच ही निवडणूक होती असं चित्र रंगलं होतं. The brothers Bihari या पुस्तकात संकर्षण ठाकूर यांनी लिहिल्याप्रमाणे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव तर आपल्या भर प्रचार सभेत म्हणायचे की TN Seshan यांना मी म्हशीवर बसून गंगेमध्ये स्नान करायला लावेल. म्हणजे TN Seshan आणि लालू प्रसाद यादव यांच्यामधलं युद्ध किती रंगलं असेल. परंतु TN Seshan हे कोणावरही झुकायला तयार नव्हते. कायदा मोडेल असं काही करणार नाही आणि कोणाला करू सुद्धा देणार नाही अशी भूमिकाच त्यांनी घेतली होती. बिहारच्या या निवडणुकांमध्ये कुठलाही गैरकृत्य होऊ नये यासाठी त्यांनी केंद्रातली CRPF असणारी जवानांची तुकडी देखील बिहारमध्ये बोलावली आणि आपल्या बाजूनं जे करणं होईल ते सगळे प्रयत्न हे TN Seshan यांनी करायला सुरुवात केली. ही निवडणूक देशाच्या आजपर्यंत इतिहासातील सर्वाधिक काळ चाललेली विधानसभा निवडणूक आहे, कारण डिसेंबर 1994 साली अगोदर या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या.
त्यानंतर 4 वेळा पुढे या तारखा बदलण्यात देखील आल्या, परंतु अखेर ही निवडणूक 1995 साली झाली. तेव्हा देखील बूथ कॅप्चरिंग आणि अनेक प्रकारचे गैरकृत्य टाळण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न यशस्वी झाले. परंतु काही भागामध्ये देखील असे प्रकार घडले तेव्हा त्यांनी त्या भागातली निवडणूक देखील रद्द करून पुन्हा त्या बूथवर मतदान देखील घेतल्याचा इतिहास आहे. असे TN Seshan यांच्या कार्यशैलीतली ही निवडणूक चांगलीच गाजली आणि याच निवडणुकीनंतर TN Seshan हे देशाला देखील कळाले होते. त्यांनी केलेल्या याच कार्याची दखल ही आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतली गेली आणि त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार देखील जाहीर झाला. आज जेव्हा निवडणूक आयोगावर जेव्हा वेगवेगळे आरोप होत आहेत अशा वेळी मात्र आपल्याला TN Seshan यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. एक कडक अधिकारी, एक शिस्तप्रिय अधिकारी जर निवडणूक आयोगाचा अध्यक्ष झाला तर देशामध्ये तो काय बदल घडू शकतो हे TN Seshan यांच्या रूपानं देशानं पाहिलं आहे. परंतु आज जेव्हा एकीकडे निवडणूक आयोगावर आरोप होत असताना मात्र निवडणूक आयोग कोणती भूमिका घेत आहे या संदर्भात अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.